एक मोठी बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांना सरकारने एक मोठी खुशखबर दिली आहे. राज्य सरकारही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6000 रुपये देतं. लवकरच हे अर्थसहाय्य 3000 रुपयांनी वाढवण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. PM किसान सन्मान निधी योजनेद्वारे केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 6000 रुपये वितरित करतं, तर राज्य शासनाच्या वतीनं नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आता राज्य शासन या निधीत 3000 रुपयांनी वाढ करणार असून राज्याद्वारे 9000 आणि केंद्र शासनाचे 6000 असे शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे.
आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.